नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
रात्रीचा नाही पहिल्यापासून आहे.
शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेबद्दल एक नवीन असा अपडेट मी आज या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला समजाविणार आहे.
काल आज सगळे चौकशी करीत असेल, कुठे गेलास कुठे गेलास. सगळे चौकशी करीत असेल, कुठे गेला कुठे गेला.
शेतकरी बांधवांनो, श- सध्या सोलरमध्ये काही शेतकरी बांधवांना डुप्लिकेट मोबाईल नंबर असलेला अर्ज सापडला, अर्जाच्या पुढील प्रक्रियेसाठी मोबाईल नंबर अपडेट करा असं तुमच्या अर्जावर स्थिती दाखवत आहे.
असं आहे का?
तर शेतकरी बांधवांनो, याचं कारण असं आहे की हे जो मोबाईल नंबर आहे, हा जो मोबाईल नंबर आहे हा तुमचा पहिला सोलार कुसुम सोलार किंवा अटल कुसुम अटल सोलार या योजनेअंतर्गत वापरला आहे.
हा, नाही मग सगळंच असतं वातावरण एवढं चांगलं होतं, तुला काम होतं काय ते विचार वातावरण लहान बोलतं गावाकडे पिंपळगावचं. मी एक दिवशी तिकडे गेलास ना,
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता तुमचा मोबाईल नंबर जो फ्रेश मोबाईल नंबर आहे तो त्या ठिकाणी अपडेट करायचा आहे.
मी गाडी घेऊन आलतो, काम करीत करीत गाडी घेऊन
यानंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
मामा लय गाडी इतक्या उशिरा कामाला असतो, म्हणायचं उशिरा येतच नाही.
शेतकरी बांधवांनो, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन दिवस लागणार.
पाच वाजता गेलतो ना तिकडे कामाला.
लगे लगे मोबाईल नंबर अपडेट केल्याने तुम्हाला याच्यामध्ये अपडेट दिसणार नाही.
गाडी घ्यायला गाडी पाच.
धन्यवाद.